I am very scared.
Confidently driving.
I hi hi hi.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि सकाळी सकाळी अगदी लवकर, म्हणजे आज तशी मी थोडी उशिराच उठलेले आहे, साडेसात पावणे आठ झाले असतील. आणि मी उठल्यानंतर खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं हे काम जे सतत मी पुढे ढकलत होते, ते आज मी फायनली करायला घेतलेलं आहे. कारण आज सकाळी सकाळी स्वयंपाक नव्हता ना. तर बघितलं तुम्ही की मी छानपैकी जो काही माझा मनी प्लांट एक्स्ट्राचा वाढलेला होता आणि आहोंनी त्याला लटकवलं होतं ग्रिलवरती, त्याला मी प्रॉपर गुंडाळून छान डेरेदार बनवलेला आहे. मैत्रिणींनो, मी आज ठरवलं आहे की काहीही होऊ दे पण आज क्रेटाचं ड्रायव्हिंग शिकायचंच, म्हणजेच Creta हातात घ्यायचीच. वेळ केला तर कदाचित माझं धाडस नाही होणार लवकर. आणि दुपारच्या जेवणामध्ये, आणि हो, आज ब्रेकफास्ट असा वेगळा काही केलेला नव्हता, फक्त चहा आणि टोस्ट खाल्ले होते आम्ही आणि बदाम भिजवलेले. तर त्यानंतर हा ब्रंच आहे, म्हणजेच ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही एकत्र होणार आहे. आणि त्यासाठी हा मी हेल्दी ऑप्शन चूज केला आहे. भाज्या होत्याच घरी, तर मेथीची भाजी, ओल्या कांद्याची पात, कोथिंबीर इकडे स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. आणि आता कळालं असेल कदाचित की पीठ दाखवलं होतं मी, तीन पीठं मी एकत्र केलेली दाखवली, ज्यामध्ये बेसनचं आणि ज्वारीचं पीठ जास्त प्रमाणात आणि त्यापेक्षा अगदी कमी प्रमाणात बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. इथे लसूण हा असा सोलून ठेवलेला असतो, जो मी दुपारच्या वेळेत सोलून ठेवते आणि काचेची छान अशी बरणीसुद्धा मी केलेली आहे लसणासाठी. इथे मी मिरचीचा ठेचा शॉर्टकटमध्ये बनवून घेतलेला आहे. आता समजलं असेल ना तुम्हाला की मी थालीपीठ बनवणार आहे, तेही मेथीची भाजी आणि ओल्या कांद्याची पात वापरून, आणि त्याचाच ओला कांदा देखील मी यामध्ये वापरणार आहे. आणि मैत्रिणींनो, असं थालीपीठ मला खूप आवडतं कारण ते खरंच खूप टेस्टी बनतं. या पिठामध्ये मी ही भाजी थोडीशी चिरून घेतली आणि मेथीची भाजी थोडीशी कडवट लागते ना, तर त्याचा कडवटपणा जावा निघून म्हणून मी यामध्ये दही ॲड करणार आहे. आणि हा जो ओल्या पातीचा कांदा असतो ना, यामुळे तर त्याला फार छान अशी चव येते आपल्या नॉर्मल कांद्यापेक्षा. आत्ता इथे सगळे म्हणजे सगळे पदार्थ मिक्स करून झालेले आहेत. यामध्ये मीठ, हळद आणि धणेजिरे पावडर आणि ओवा बस एवढंच आपल्याला ॲड करायचं आहे. जास्ती मसाले घालून याची ओरिजिनल चव आपल्याला घालवायची नाही आहे. तर मी हे अशा पद्धतीने करते. तुमच्याकडे काही अजून वेगळी पद्धत असेल तर मला नक्की सांगा. आणि हो, मी थोडेसे तीळ ॲड केलेले आहेत. उन्हाळा आहे त्यामुळे जास्त तीळ टाकायचे नाही आहेत आपल्याला. तर बघू शकता ओवा घालताना आपण हे अशा पद्धतीने चोळून घालतो, म्हणजेच त्याचा जास्त फ्लेवर उतरतो या थालीपीठांमध्ये. आणि आमच्या गावी थालीपीठ बनवताना जनरली ही मेथीची भाजी आणि ओल्या कांद्याची पात नाही घातली जात. ओन्ली जे काही मसाले आहेत, लाल तिखट, खरडा, मिरचीचा ठेचाच म्हणजे, आणि गरम तेल घालून हे मळलं जातं. पण आज मी दही घालते यामध्ये, म्हणून मी तेल घातलेलं नाही आहे. आणि दह्यामुळे मेथीचा कडवटपणा थोडासा जातो आणि छान अशी चव येते थालीपीठाला. तर बघू शकता जे काही लसूण, हिरवी मिरची, अद्रक मी बारीक केलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून तेच पाणी आता मी इथं घेतलेलं आहे. दही घाल घातलेलं असल्यामुळे पाणी थोडंसं कमी लागतं आणि हिरव्या पालेभाज्या असतात त्याचंही पाणी सुटतं, म्हणून पाणी वरून थोडंसं कमीच घालावं लागतं. तर हे अशा पद्धतीनं मळून झालेलं आहे. दोन माझ्याकडे ना काकडी शिल्लक होत्या ज्या खराब होण्याच्या मार्गावरती होत्या, म्हणून त्या चिरून मी घेतलेल्या आहेत आज जेवणात खाण्यासाठी. आणि हा जो रॉकचा कास्ट आयर्नचा तवा आहे तो खरंच अशा कामांसाठी खूपच चांगला आहे. डोसे, थालीपीठं, वेगवेगळ्या प्रकारचे धिरडे यासाठी मी तो यूज करते. आणि एक वापरातलाच रुमाल जो चांगल्या कंडिशनमध्ये होता तोच मी थालीपीठांसाठी केला आहे. आणि तुम्हाला ऑलरेडी तो येलो येलो दिसत असेल कारण तो मी ऑलरेडी एकदा थालीपीठासाठी वापरलेला आहे. तर मी हे अशा पद्धतीनं कपड्यावरती थापून थालीपीठं बनवते. आमच्या गावाला असंच बनवतात. सांगली कोल्हापूर साईडला जर का तुम्ही गेला तर हल्ली खूप सारे धपाटे आणि दही मिळणारे हॉटेल्स झालेले आहेत छोटे छोटे छोटे. रोडच्या साईडला तर खूप सारे आहेत. यावेळेला जेव्हा मी गावी गेले होते ना, तर सांगलीला गेलो ना आम्ही डायरेक्ट, तर मी सांगलीच्या रोडला इतके सारे असे छोटे छोटे हॉटेल्स पाहिले की इथे दही, गरम गरम दही धपाटा मिळेल. तर हेच ते धपाटं यालाच बोलतात. तर बघू शकता हे असं कपडा ओला करून त्यावरती मी थापून घेतलं आणि तव्यावरती टाकल्यानंतर वरून कपड्याला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे असं छान ते निघतं. भाजताना वरून थोडंसं झाकण लावून भाजलं की छान भाजतं, म्हणजेच वरून त्याला ला रेषा वगैरे पडत नाहीत, चांगल्या प्रकारे भाजलं जातं. तर बघू शकता अशा पद्धतीनं दोन्ही बाजूनी छान भाजून माझी थालीपीठं बनत आहेत. आणि एकदा का सकाळी अशी थालीपीठं बनवून ठेवली ना की संध्याकाळचं सुद्धा टेन्शन नाही. हे भाजीसोबत खाऊ शकतो, टोमॅटो केचपसोबत खाऊ शकतो, दह्यासोबत खाऊ शकतो. तर इथे बघू शकता की मी स्वयंपाक करून मा मी स्वतः फ्रेश होऊन येते तोपर्यंत आहोंनी इकडे छानपैकी सगळ्यांसाठी ताटं करायला सुरुवात केलेली आहे. आणि हो, मूवी बघत आम्ही छान मस्त इकडे जेवण करणार आहोत, म्हणून डायनिंगवर न बसता खाली मांडी घालून इथे बसत आहोत. कोटा फॅक्टरी ही वेबसिरीज बघायची आमची सुरू आहे सध्या.
आहो सांगतील आता आपल्याला की कसे झालेत थालीपीठं.
<laughs> ॲज युजल आहोंच्या डिक्शनरीत माझ्यासाठी सेकंड हा नंबरच नाही आहे, गायब आहे तो. ओनली वन नंबरची डिक्शनरी आहे त्यांची, तिथेच सुरू होते आणि तिथेच संपते.
एकदम टेस्टी.
पण जेन्युन जेन्युनली सांगा की छान लागतं ना?
जेन्युइनली जेन्युइनली सांगतो. हो.
ओल्या पातीच्या कांद्यामुळं मऊ आणि छान होतात. जर का क्रिस्पी हवं असेल तर क्रिस्पी पण भाजून आपण असं कडक खाऊ शकतो. मेथीची चव आहे ना, फ्लेवर आहे ना, दह्यामुळे अजून वाढतो है ना.
हम्म. बस और क्या चाहिए जिंदगी में.
आता वाजतायत संध्याकाळचे साडेपाच आणि दुपारी फक्त आराम झाला, बाकी आज काही क्लिनिंग वगैरे काहीच केलेलं नाहीये. तर आत्ता ना आम्ही निघालो आहोत माझ्या गाडीची प्रॅक्टिस म्हणजे ड्रायव्हिंगची प्रॅक्टिस घ्यायला. तर फायनली मी आज म्हणजेच बरोबर उद्या आठवडा होणार आहे गाडी येऊन, मी आज गाडी हातात घेणार आहे आणि ते तुमच्यासोबत शेअरही करणार आहे. जमलं तर ना आम्ही एक तिथे रील करणार आहोत गाडीसोबत. तर आम्ही निघालो कुठे आहे हे तुम्हाला मी सांगते गाडीत बसल्यानंतर. आणि <laughs> प्रितिशा इथे समोर कॅमेऱ्याच्या. तर चला, बरोबर साडेपाच होत आहेत, आहो ऑलरेडी खाली गेलेले आहेत आणि आहोनी <laughs> प्रितिश येत नाहीये व्हिडिओमध्ये. चला मग, प्रितिश मस्ती करायला लागला इकडे. चला, जेव्हा आम्ही गाडीचे फीचर्स समजावून घ्यायला गेलो होतो शोरूममध्ये ब्ल्यू लिंक ऍक्टिव्हेट करायला, तेव्हा प्रितिश आला नव्हता आणि आत्ता मात्र सगळे फीचर्स बघतोय तो. तर त्याला मी सांगितलं की व्हॉइस कमांडवरती गाडी चालते आपली, बघूया आपण की कसा देतोय कमांड आणि गाडी ऐकतीये का. चल प्रितिश, दे कमांड.
Open sunroof.
Wow, ऐकलं की तुझं. तर मी आज गाडी खरंच चालवणार, बघणार, तसं मी समजून घेतले थिअरॉटिकली, प्रॅक्टिकली आज मी डेअरिंग करणार आहे आणि केलंच पाहिजे मला, अदरवाईज कार ड्रायव्हिंग पूर्णपणे मी विसरून जाईन की काय असं वाटायला लागलंय मला. आणि आम्ही निघालो आहोत चरोलीच्या साईडला, म्हणजेच आम्ही पूर्वी इकडेच राहायचो ना, तर तिकडे शेतामध्ये ना छान रस्ता आहे आणि तिथे ना एक रील पण बनवायचं आहे. तर रील शूट प्रितिश करणार आहे, तुम्हाला ते दिसेलच, शॉर्ट्समध्ये टाकेन मी. आणि गाडीची सुद्धा प्रॅक्टिस आणि एक लॉंग ड्राईव्ह सुद्धा होईल आमची. लॉंग ड्राईव्ह म्हणजे घरापासून तर एक दहा किलोमीटरवरती आहे हे. आमच्या घराच्या आसपास सुद्धा रिकामा रस्ता आहे, तिथेही मी करू शकले असते प्रॅक्टिस, पण आम्हाला गाडी बाहेर काढायचीच होती. आता नवीन आहे तर आम्ही बहाणे शोधतोय की इकडे जाऊ तिकडे जाऊ. उन्हाळ्यामुळे ना ट्रिप वगैरे असं काहीच आम्ही प्लॅन नाही केलेलं अजून. तर चला बघूया की येते का मला गाडी चालवायला. मी शेअर करते तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी की मला काय डिफिकल्टीज येत आहेत स्मॉल गाडी आणि बिग बडी गाडीमध्ये मला की काय वेगळं वाटतंय, जमेल की नाही मला.
मी टेम्परेचर कमी करतोय ना.
चला मग. तर हा जो रस्ता आहे या रस्त्याला मी माझी पहिली गाडी पण शिकले आणि आम्ही जेव्हा साईबाबा मंदिरच्या जवळ राहायचो तेव्हा आम्ही इकडे चालायला यायचो. काय आहो,
हो.
मस्त आहे ना वातावरण?
एकदम सही.
दाखवते मी तुम्हाला. हे बघा, सुंदर अशी शेती आहे, मस्त ना? आय हाय हाय हाय,
वेगळ्या टाईपचा ऊस आहे.
खूपच भारी वातावरण आहे.
अजून इकडे लावू का असेल जरा गाडी?
म्हणजे मी आता इथे गाडी पण शिकणार आहे आणि ना इथे एक रील बनवणार आहे आम्ही. चला. वाव, सनसेट काय सुंदर दिसतोय.
नाही प्रितीश, तू जरा मागं थांब, माडकशील.
हा, काय करू सांग प्रितीश, काय करू?
खाली झोपा.
आत्ता आम्ही जे रील बनवतोय ना, अगदी खरंच तशी अवस्था आहे आमची. आम्ही कितीही गाडीकडं पाहिलं ना तरी मन भरत नाही आहे. आणि हे रील तुम्ही माझ्या यूट्यूबवरती शॉर्ट्समध्ये पाहिलं असेल कदाचित, नसेल पाहिलं तर नक्की बघा.
हे मी ठेवले पाठी करून,
पाय पाय एकदा क्लच मारून बघ बरं कसं होतंय. आता शीट पुढे घ्यायला बरं तुला.
मला थोडीशी पुढे घ्यावीच लागणार आहे. असंच आहे ना?
हम्म, बरोबर आहे.
बस.
हं, उंच करायचे का शीट?
होय, थोडी उंच करायची.
ते पलीकडचं पहिलं पहिला लिव्हर वर घे, वर उचल.
तुझी चालू कर पहिली.
हा, पहिलं वर उचलत राहा, उचलून सोडायचं, उचलून सोडायचं. ते नाही, दुसरं गेलं, दुसरं गेलं.
हे नाही, हे मागं आलं. थांब.
एक फ्रंट ते पहिलं त्यालाच धरून मागं.
ए आता हे हे मागं कसं घालवायचं?
हा, सेकंडला आता त्याच्या पुढचा मोठावाला.
हा, आता हे फर्स्ट वन. हा,
हा, उचल. होती शीट पुढे बघ, पुढे चालली आहे. पुढे म्हणजे वर उचल, फिरव की सारखी वर उचलत राहा ना, पटपट पटपट पट.
वर यायला लागली.
हा, आलं का लक्षात? घे अजून घे.
गुड. हे I ten ला नव्हतं.
हम्म.
हा, तुम्हाला कुठपर्यंत दिसतंय?
आम्हाला एवढंच दिसते, बस झालं.
एवढंच ना?
हा, जरा शीट आता मागे घ्यावं लागणार आहे तुला, लय पुढे घेतलीस तू.
पुढचं अगदी खाली.
पुढच्या आहे ना, पुढच्या आहे ना.
हा,
इथे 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 जे मध्ये हात घालून केलं होतंस ना ते आहे काय?
तेच ना, खाली आहे ना. हा, ठीक आहे.
हा, बस. आता जरा इग्निशन दे.
Clutch, brake, accelerator,
हम्म.
क्लच. ठीक आहे.
डाव्याकडे दाबायचं आणि पहिला वर.
हा, पहिला टाकला.
हम्म.
घेऊ. हा, ब्रेक नाही सोडला.
आता सेम सेम गाडी बंद आहे ना आता.
घेऊ. हा, ओके.
तिथे झिरो म्हणजे गाडी बंद.
पुन्हा Button start.
पुन्हा स्टार्ट. हा
ओके.
हा.
बापरे, भीती वाटते लय.
<laughs> अरे भीतीचं काय आहे?
प्लीज.
न्यूट्रल.
तू ब्रेकवर पाय ठेवू नकोस आता, गाडी प्लेन आहे, मागं काही
गाडीला एअरबॅग आहेत तरी.
हा, ठीक आहे, काढला.
जागा नाही, ब्रेकवरनं पाय काढ. हा, आणि फक्त क्लच सोड.
अरे अरे अरे, हळू. अरे, एअरबॅग आहेत नशीब.
ऍक्सिलेटर दिला नाही ना?
गेली असती गाडी, थोडासा ऍक्सिलेटर ऍक्सिलेटर द्यावा लागला असता.
हा,
ठीक आहे, आता न्यूट्रलच.
न्यूट्रल. अंदाज येईस तोपर्यंत थोडस होणार की, असं काय करताय?
हा, बरं, हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
ब्रेक काढलाय.
सीट बेल्ट घालायला लागतोय मला आता.
मग काय होतंय आता? थांबतेय का गाडी?
ऍक्सेलेटर देत नाही, जरा जास्त द्यायला पाहिजे ना.
जास्त पाहिजे का?
एकदम नाजूक देऊन कसं चालेल?
हा ना, आता मला वाटलं खूप पॉवरची गाडी आहे.
नाही नाही, असं नाही, द्यावं लागेल ते.
हम्म, गुड.
हुईश.
आणि सीट बेल्ट नाही लावला.
असू दे, चल चल.
असू दे, तू चलते, त्याचं काय आता.
सीट बेल्ट आम्हाला लावायला पाहिजे.
गिअर चेंज कर, सेम क्लच दाबून. हम्म, बरोबर आहे, चल.
तो चार कदम. माझे ना प्रितीश,
शूट कर, शूट कर, शूट.
हम्म.
प्रवीण, I ten मध्ये माझे पाय जेव्हा मी क्लच ब्रेकवर द्यायची ना तेव्हा टाच टेकायची, आता इथं टेकणारच नाही.
हम्म,
ऐक ना, आपण कुठेपर्यंत जाणार आहे असं?
असा अंदाज येतोय
हम्म, येतो येतोय.
घरी जायचं का डायरेक्ट? चल असंच घेऊन जा बरं मम्मी, कुठेपर्यंत नेशील बघू. नाही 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 पप्पा नेऊ द्या का घरी?
तुम्हाला? असं अंडर एस्टिमेट का करतोयस प्रितीश? मी कार फर्स्ट टाइम थोडी ना ड्राईव्ह करते.
घ- घरी नेऊ द्या का सांगा.
हम्म, हम्म,
चल पप्पा आहेतच बाजूला, चल काय नाही. आता परत नको जायला तिकडं.
ए लगेच नको घरी रे.
मग चल ना, अरे अख्खी प्रॅक्टिस होईल, पप्पा आहेतच बाजूला.
हे बघ आता थर्ड टाकू,
हम्म, टाक.
सेफ डिस्टन्स ठेव, काय नाही होत, चल
पडला थर्ड.
पडला.
पुढे चल चल चल.
जातोय जातोय जातो तो, जातोय त्याचा त्याचा ना.
तू नाही मधनं.
आणि हे बी अंदाज येतोय बरोबर,
आता अंदाज
चल चल चल,
तसंच आहे सेम. त्याचं जे प्रॅक्टिस आहे ते ह्याचं प्रॅक्टिस आहे.
जाऊ दे स्ट्रेट.
थर्ड टाकू.
टाक.
टर्न घे ना.
इंडिकेटर नाही, मी इकडे घेते गाडी.
ठीक आहे, इकडे तरी टर्न घेतला.
तू शूट घेतोयस?
हा हा
तर मला गाडी आलेली आहे.
थांब, आ- न- अजून नाही सांगू शकत आपण, चल.
एक गिअर ना.
अरे सांगू का प्रितीश? प्रितीश नाही, काहीच अवघड नाही.
हम्म.
प्रितीश, तू आता काय बोलू नकोस, मम्मीला चालवू दे.
जाऊया मंदिराकडे? मंदिरापर्यंत घेऊ चरोलीच्या.
घे ना. Good, really proud of.
Hey guys, welcome to my new vlog.
किती मस्त वाटतं, किती मस्त, छान छान छान.
As you can see,
असं बायकोला गाडी चालवताना आणि आपण साईडला बसताना, वा.
Shubh Jindagi is driving car.
Shubh Jindagi is confidently driving car.
I am very scared,
You
New car,
but I am
must say, you must say.
new new S U V.
I am very scared.
No no,
Please help
कुठे घेऊ इथं?
you do not scare.
me.
इथंच थांबवायचे का सेफर साईडला?
हा आहे इथे.
आले ना. <laughs> इतकं छान वाटलं ना मला मैत्रिणींनो. एकदम स्मूथ आहे गाडी, कोणत्या गिअरमध्ये ते सुद्धा कळत नाही. आय टेनला काय व्हायचं की मी सेकंड गिअरमध्ये थर्ड गिअर न टाकता जर का मी स्पीड करायची ना तर लगेच आवाज करायची I ten. इथं काहीच कळत नाहीये, म्हणजे लिटरली इतकी स्मूथ आहे. आ हा, खूप भारी वाटलं मला ड्राईव्ह करून. मला काय भीती होती माहिती आहे की हिचे फीचर्स वेगळे आहेत, तिचं सगळंच वेगळं आहे ना, तर थोडंफार म्हणजे मला असं वाटत होतं की माझं धाडस होईल की मी नवीन कार चालवायचे, पण झालेलं आहे. मी मस्त अगदी इथे मंदिरापर्यंत घेऊन आली आहे, म्हणजे ॲटलिस्ट एक दोन तीन किलोमीटर घेऊन आली आहे. पण मला पक्का खात्री आहे की मी आता ना महिन्याभरात ही गाडी चांगली चालवेन. पहिले लायसन चला मग आता गाडी पार करून ना आम्ही आलोच आहोत, तर देवाचं दर्शन घेणार. आणि खरं तर असाच माझ्या डोक्यात प्लॅन होता की इथं जायचं, छानसं रील करायचं, निसर्गाचा आनंद घ्यायचा, शेतीचा, मस्त गाडी ड्राईव्ह करायला शिकायचं, म्हणजे हातात घ्यायची ॲटलीस्ट शुभारंभ करायचा आणि देवाचं दर्शन घ्यायचं. चला मग मैत्रिणींनो, मंदिर पण दाखवते मी तुम्हाला. जायला हा पूर्वीचा रस्ता होता, तो बंद आहे, काम चालू आहे ना, तिकडून रस्ता करतायत आणि इकडून बंद करतायत. हा थोडासा अडचणीचा रस्ता होता, ते काका सांगून गेले बघ आपल्याला
काय?
पुढे जायचं.
इथं समोरून रस्ता आहे म्हणून. हा रस्ता आहे, हा नव्हता ना मगाशी?
हा इथं काम चाललंय का?
चढवा नाही, पावर भरपूर आहे गाडीला आपल्या, चढवा.
पावर आहे गाडीत.
चढेगी ना,
काय
दौड़ेगी. आपको कैसे डर नहीं लगता, मुझे ही क्यों डर लगा? छान आहे मंदिर हे, मस्त वातावरण आहे एकदम. आणि वरून ना सगळी अख्खी चऱ्होली दिसते खालची. <laughs> वाघेश्वर मंदिरात आलेलो आहोत आम्ही. मोकळ्या पटांगणात लावा, मस्त रे. हे वाघेश्वरचं शंकराचं मंदिर खूपच भारी आहे.
चरोलीचे हे वाघेश्वर मंदिर आणि या मंदिराचा हा आसपासचा परिसर खूप भारी आहे, खूप छान वाटतं, मनाला सुकून मिळतो इथे आल्यानंतर. आपण हलका फुलका काहीतरी खाऊ घेऊन इथं येऊन लॉनमध्ये बसून खाऊ शकतो आणि या निसर्गाचा आणि या सगळ्या वातावरणाचा आनंदसुद्धा सुट्टी दिवशी छान घेऊ शकतो इकडे. तर हे स्टॅच्यू ना पूर्वी नव्हते, आत्ता बनवले गेले आहेत. आणि असं हे सत्यम शिवम सुंदरम शंकराचं सुंदर असं पौराणिक मंदिर आहे बरं का.
कॉल आलेला रे, उष्णतेची लाट आहे, बाहेर कशाला पडलाय?
काय म्हणतो?
उष् उष्णतेची लाट आहे म्हणतायत वडील माझे, आणि बाहेर कशाला पडलाय? त्यांना मी सांगितलं ना मी कार चालवली. अगं ग ग ग कशाला ग इतक्या लवकर घेतलीस म्हणतायत. वातावरण बघा किती छान आहे, वाव, मस्त वाटलं दर्शन करून, गाडी चालवून. महाराजांचा स्टॅच्यू पाहिला. चला प्रितिशला वडापाव खायचे.
तुला खायचं?
नाही, मला नाही खायचं, मग चल घरी. मला नाही खायचं, स्वयंपाक रेडी.
अब वही लोगों को मैंने लोगों को जानती तभी सबको मैंने दिया।
आपको पता नहीं था इसलिए वो आप बहुत अच्छी तरह से बात कर रही थी. अगर आपको पता चलता ना तो कॉन्शियस हो जाती आप.
हाँ, फिर वो कॉन्शियस हो जाता है और वो ये भी नहीं आता ना, ओरिजिनलिटी नहीं होती उसमें।
मुझे लगा कि दीदी अब अब दीदी जब ये व्लॉग देखेगी तो उसको वो लगेगा यार ये कब इसने शूट किया था.
और पता है क्या है, तुम्हारा वो बहुत अच्छा लगा मुझे, मराठी आती है ना समझ, तो जो तुमने अपनी ओन लैंग्वेज में जो बोला है ना, वो हर एक ब्लॉग में एक बोलती हो, वो मुझे बहुत अच्छा और वो इसमें बहुत आगे जाएगा।
हाँ. हाँ हाँ, अच्छा लगता है. Thank you thank you thank you thank you.
और तुम्हारा वो प्रतिभा जो कहते हैं ना, एक टैलेंट वो।
तर ना गाडी कार वॉशिंगला इकडे समोर दिली आहे आणि मी या दीदींकडे मेडिसिन घ्यायला आली आहे, जे मी मेडिसिन दीदींना लास्ट संडेला बनवायला सांगितलं होतं आणि या संडेला आली आहे मी. सॉरी दीदी. दीदींनी मला कॉलही केला होता की मेडिसिन बना बनवून ठेवलंय, घ्यायला ये म्हणून. आणि ते इतकं कौतुक करतात ना तोंड भरून की त्यांना खूप आवडला व्लॉग. आणि आता ना नर्सरीमध्ये नवीन नवीन फ्लॉवरचे प्लांट आलेत. नर्सरी पण इतकी सुंदर केली आहे त्यांनी. आपने ना, मैं लास्ट टाइम I थी तो इतना सिस्टमेटिक नहीं था, आज बहुत सिस्टमेटिक
हाँ, वही तो मैं कह रहा हूँ, आज बहुत सिस्टमेटिक है ना।
धीरे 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 धीरे
अभी हम लोग
कुछ
करते हैं
डेली
दाखव रे.
एक्सप्लेन कर
आ जाओ, हाँ, देख देख लो आप।
चल बघ ना.
उनको बोलता है।
हाँ, अगर इ- इसकी ना टेरेस पे अगर छोटा खेती करना है तो ऐसा ऐसा
पुदीना है और ये मिर्ची का भी लाई हूँ। हाँ, कर सकते हैं।
स्क्वायर वाला पॉट है ना हमारे पास,
बड़ा बड़ा अच्छा है.
स्क्वायर वाला जो है ना, उसमें लगा
स्क्वेअर वाला.
स्क्वायर वाला पॉट में इसे चार पांच लेके ना उसमें डाल दीजिए, वो फिर भर जाता है.
सकते हैं। हाँ, अब ब्रिंजल भी लाई हूँ, ब्रिंजल का।
एका फ्रेंडची मला कमेंट आली होती, एका फ्रेंडची, की तू दीदी तुझ्या टेरेसमध्ये अं, ही सगळे झाडं लाव, वो मतलब खेती करो पूरा.
हम्म, हाँ हाँ हाँ,
तुलसी उसमें ही लगा जाके ये भी लगा सकती हूँ क्या एक?
ये लगा, लेकिन नहीं, दोनों तुलसी में थोड़ा डिफरेंट है क्योंकि वो पूजा होली बेसिल है।
हाँ, पर वो पूजा नहीं करना है. नहीं, ये पूजा नहीं करते, इसको खाते हैं, वो चाय पत्ती में डाल के पीते हैं, तो उसको पूजा नहीं करते.
नहीं, ये क्या है, ये आयुर्वेदिक आयुर्वेदिक आयुर्वेदिक।
मतलब कपूर तुलसी को पूजा नहीं करने का, नॉर्मल तुलसी को पूजा करना.
कपूर कपूर तुळशी, कपूर तुळशी नावाचा एक प्रकार आहे. कोणाकोणाला माहिती आहे मला कमेंट करून सांगा. मला इथंच या दीदींकडूनच कळालं की कपूर तुळशी पण असते. मग मी दीदींना काय म्हटलं की मी ती पण घेऊन जाते आणि नॉर्मल तुळशीमध्ये लावते, तर त्या बोलतायत की नाही.
हाँ, नहीं, ये ये कपूर तुलसी है।
अं, काकाने सांगितलं या की त- कपूर तुळशी ही, हे बघ हे बघ इकडे, ही कपूर तुळशी ही खायची असते, चहामध्ये वगैरे टाकायची असते आणि ही ना अं, याची पूजा नाही करायची.
हाँ, ये ये कपूर तुलसी है। हाँ, ये उसका स्मेल भी देख। हाँ हाँ, ये आजमा वगैरह होता है ना, आजमा सर्दी, ओ उसका, हाँ, ये काढ़ा बना के पीते हैं इसको।
हा, वाव, मस्त वास आहे है ना?
ये मेडिसिनल है। हाँ, मेडिसिनल है। हाँ,
लेकिन ये कितना बड़ा आता है?
ये बहुत बड़ा होगा।
और बड़ा होगा.
हाँ, ये छत तक पहुंच जाएगा,
हाँ, देखा नहीं है तो बिल्डर के ऑफिस में होता है, फिल्म स्टार के घर पे
हाँ, बड़े बड़े
ये छत तक पहुंच जाएगा.
यही सब होता है। और ये इंडोर प्लांट है।
आपको फोटो भेजेंगे हम.
इंडोर है.
पूरा इंडोर प्लांट है ये.
इन फ्युचर में पक्का लूंगी.
नर्सरी दिसली ना की मोहच आवरत नाही आणि कितीही ठरवलं की आता प्लांट्स ठेवायला घरामध्ये जागा नाही आहे, नको घ्यायला, तरीसुद्धा मन ऐकत नाही. मी तरीसुद्धा दोन प्लांट्स घेतलेच.
अशा प्रकारे आजचा संडे गेला आहे. प्रोडक्टिव्ह नाही म्हणता येणार कारण आराम जास्त झाला आहे, बट गाडी चालवल्यानंतर आनंद झाला आणि त्या दिदीला भेटल्यानंतर ती दिदी इतकं कौतुक करत होती माझ्या व्हिडिओचं. तर thanks दिदी, अं, खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. आणि खरंच प्लांट्सबद्दल इन्फॉर्मेशन, त्याच्या मेडिसिनबद्दल, त्यांच्या अं, म्हणजे कुठे ठेवायचा घरामध्ये, कशी काळजी घ्यायची, असे सांगणारे अं, नर्सरीवाले मला पहिल्यांदाच भेटलेत. असं मी काही त्यांचं कौतुक करायचं म्हणून नाही करत आहे, खरंच जेन्युअनली त्या खूप चांगल्या आहेत. प्लांट्स रिलेटेड खूप छान माहिती आहे त्यांना आणि मला तर हवंच होतं असं, कारण मला प्लांट्स आवडतात. आता मी वेगवेगळे वेगवेगळे कलेक्शन करत राहणार आहे, जे मी तुमच्या सो सोबत व्हिडिओ थ्रू शेअर करतच राहीन. तर चला, आजचा व्लॉग मी या नोटवरती इकडंच एंड करते. उद्या भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. कोणी मला पहिल्यांदा बघत असेल, माझ्या चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हं? चला, बाय.